अं, भाई, तुम्हाला शिवराज्य गौ- गौरव पुरस्कार मिळालेला आहे, काय सांगा तुम्ही याबद्दल?
प्रथम जय शिवराय आणि जय श्रीराम. मला पुरस्कार मिळाला, खूप रात्री मला कळालं, मला त्यांचा निरोप आला आणि फोन बी आला. माझं खूप भाग्य आहे मोठं, छत्रपतींच्या नगरीत राहतो आणि राजधानी साताऱ्यात राहतो आणि मला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुरस्कार मिळाला. माझी कामाची पोचपावती, माझी शिवजयंती, मी वयाच्या पाचव्या वयाच्या पाचव्या वर्षी शिवाजी महाराजांची जयंतीला साठी ज्योत आणायला मी बाळासाहेब ठाकरेंच्याकडे गेलतो, हे मी विसरलो नाही. मी आत्ता शिवभक्त नाही, मी लहानपणापासून शिवभक्त आहे. लोक माझ्याबद्दल थोडंसं गैरसमज करतात, पण मी खरोखरच लहानपणा वयाच्या पाचव्या वर्षी मी माझ्या गावात विचरा वाटा स्टेशनला कुणाला बी मी वयाच्या <clears throat> पाचव्या वर्षी शिवजयंती करायला बाळासाहेब ठाकरेंच्या घरी जाऊन आम्ही शिवजयंती मी स्वतः लहान असताना मी गेलतो. त्यामुळे मला शिवाजी महाराज काय आहेत आणि माझ्या रक्तातच, मी नावाला फिरोज पठाण आहे, पण मी धर्म आणि जात न पाळणारा माणूस आहे. मी सगळ्या गोष्टी करत राहीन, एवढंच मला सांगायचं आहे माझ्या विलासपूरकरांना.
तुम्हाला इलेक्शन चालू आहे, तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
दादा, मला त्यांच्या घेरण्याच्या बाबतीत मला काय बोलायचं नाही. माझं माझा वार्ड वार्ड क्रमांक सतरा, गोळीबार असू दे, विलासपूर असू दे, आणि माझ्या महत्वाचं दोन्ही महाराजांना, श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale असू दे, श्रीमंत छत्रपती shivendrarajebhosale असू दे, ह्यांना माझ्यावर विश्वास ठेवला आणि कमळ चिन्हावर मला तिकीट दिलं. भाजप पक्षानं माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला त्यांना तिकीट दिलं, त्यामुळं मला तो खूप मोठा आनंद आहे. माझ्या विरोधकांना पोटसूळ काय आहे, मला तिकीट मिळालं म्हणून पोटसूळ आहे, दुसरं काही त्यांना पोटसूळ नाही आहे. जी माझ्याबद्दल टीका करतात त्यांना माझ्या मनापासून हात जोडून, भावांनो, मी चुकीचा माणूस नाही, चुकीचं मी काय करणार नाही. मा-, मी काम करताना मी काम करताना मी कामाचा माणूस आहे. कुठल्या अधिकाऱ्यांशी बोलत असेल, कुणाशी बोलत असेल, मी लोकांसाठी आणि जनतेसाठी काम करतोय. माझं वैयक्तिक कुणाचीही भांडणं भांडणं नाही. आणि जी माझ्यावर टीका करतात त्यांना माझ्या शुभेच्छा. भावांनो, माझं तुमचं काय नाही, मला बाहेरचीच लोक ठोकतात. सातारमधली, माझ्या वार्डातली, माझ्या प्रभागातली, गोळीबार असू दे, विलासपूर असू दे, एवढी माणसं माझ्याबरोबर आहेत. एवढं मी काम करतोय, माझ्या कामाची पोचपावती आहे म्हणून मला लक्षात येत आहे. मी असू दे, माझी बहीण पूनमताई असू दे, रुपालीताई असू दे, पाटीलताई असू दे, आम्ही सगळीजण, वैष्णवीताई असू दे, माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतात ना. मी म-, पुरुष असून मी माझ्या ताई, माझ्या बहिणी, माझ्या बरोबर, माझ्याबरोबर ज्येष्ठ युवक माझे एवढी आहेत, त्यामुळे मला बाकीची कुणाची काळजी नाही. माझा वार्ड साबित आहे, मी वार्डातला माणूस आहे आणि शून्यातनं विश्व करणारा माणूस आहे, छत्रपतींच्या नगरीत राहतो, एवढंच मला सांगायचं.
तुमचा अजेंडा काय असणार आहे प्रभागासाठी, काय तुम्ही उपाययोजना राबवणार निवडून आल्यानंतर?
माझा अजेंडा असा असेल, माझं प्रभाग स्वच्छ असावा पहिली गोष्ट. माझ्या प्रभागातलं एकही काम राहू नये. गटार, लाईट हे प पाणी पाण्याचा विषय हे मी माझ्या प्रभागात काम चांगलं करेन. मला खात्री आहे माझ्या प्रभागातली वॉर्ड क्रमांक सतरामधली सर्व नागरिक आणि सर्व मतदार हे माझ्या आणि पूनमताईच्या आणि अमोल मोहितेंच्या पाठीमागं आहे. अपक्ष कोण आहे काय आहे मला काही घेणं देणं नाही. कोण विरोधात प्रचार करतंय त्याच्याबद्दल मी कधी वाईट बोललो नाही, त्यांच्याबद्दल मी कधी वाईट बोलणार नाही. माझा प्रभाग, माझ्या लोक आणि माझं मी जनतेसाठी आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला हात जोडून सांगतो, मी नगरसेवक म्हणजे नाही, माझा अख्खा विलासपूर गोळीबार हा नगरसेवक आहे.